500 व हजाराच्या नोटा बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे, परंतु या निर्णयाचे कुठेतरी कौतुक करत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मोदी सरकारवर टोला लगावला आहे. 500 व हजाराच्या नोटा बाद करण्याचा निर्णय हा खरंच कौतुकास्पद आहे, परंतु येणाऱ्या आगामी निवडणुकांच्या काळात भाजप सरकार हा मतदारांना आपट्याची पानं वाटणार काय असा टोला Raj Thackeray यांनी लगावला आहे. पुण्यातील मनसेच्या मेळाव्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. मंगळवारी रात्री देशातून 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून गायब होतील असा निर्णय मोदी सरकारने घेतला होता. या निर्णयामुळे कुठेतरी भ्रष्टाचाराला आळा बसेल, त्याचप्रमाणे बनावट नोटांची होणारी तस्करी देखील रोखली जाईल अशी भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली होती. परंतु याचेच कौतुक करत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला आहे. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशच्या निवडणुकांसाठी देखील भाजप जंगजंग पछाडतो आहे. अशा वेळेस मतदारांना खुश करण्यासाठी भाजप सरकार आपट्याची पानं वाटणार काय असा सवाल मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केला आहे. नेमकं Raj Thackeray आपल्या भाषणात काय म्हणाले याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.